सर्व शिक्षणप्रेमींना नमस्कार. वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त वर्षभर राबविण्यात येणाऱ्या कार्यक्रमाबाबत एक शासन निर्णय निर्गमित झालेला आहे महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागामार्फत. याविषयी मी आपणाशी बोलणार आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित झाला. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. वंदे मातरम या गीताच्या संदर्भामध्ये एक दीडशे वर्ष म्हणजे एकशे पन्नास वर्ष झाल्यामुळे एक वर्षभर उपक्रम कसे राबवायचे त्या संदर्भात या शासन निर्णयात महत्त्वपूर्ण बाबी सांगितलेल्या आहेत. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी आनंदमठ ही कादंबरी मालिका स्वरूपात प्रकाशित केली होती आणि सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी अक्षय नवमीच्या दिवशी ते लिहिले गेले असे मानलं जातं. या गीतामुळे भारतीय स्वातंत्र्य चळवळ अतिशय सक्रिय झाली. अठराशे शहाण्णवमध्ये गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये हे वंदे मातरम गीत गायलं होतं. त्यानंतर या गीताच्या संदर्भामध्ये आझाद हिंद सेना असेल किंवा वन एकोणीसशे पाचच्या बंगालच्या फाळणीच्या संदर्भात निषेध असेल, यातही या गीताचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. एकोणीसशे सातमध्ये मॅडम भिकाजी कामा यांनी स्टुटगार्ट बर्लिन येथे जेव्हा भारताचा प्रथमच तिरंगा ध्वज फडकवला त्या ध्वजावर सुद्धा वंदे मातरम असं लिहिलं होतं. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संविधान सभेत एक निवेदन केलं आणि तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी स्वातंत्र्य लढ्यातील वंदे मातरमची महत्त्वाची भूमिका पाहता राष्ट्रगीत जनगणमनप्रमाणेच त्याला दर्जा असेल आणि तितकाच सन्मान केला जाईल असे सांगितले. त्या हे जन भारतीय जनतेला हे ऐतिहासिक महत्त्व देण्यासाठी आपण या वर्षभरामध्ये राज्यभर एक वर वर्षभर कार्यक्रम राबवणार आहोत. त्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकशे पन्नास वर्ष वंदे मातरम गीतास होणार असल्यामुळे केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने सुद्धा हा निर्णय घेतलेला आहे. यासाठी जिल्हास्तरीय समितीमध्ये जिल्हाधिकारी अध्यक्ष असतील, निवासी उपजिल्हाधिकारी एक सदस्य सचिव असतील आणि त्या त्या जिल्ह्यातील आयुक्त, महानगरपालिका, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद सी ओ, सर्व तहसीलदार, शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक गट शिक्षणाधिकारी, जिल्हा शिक्षणाधिकारी कार्यालय, नंतर जिल्हा माहिती अधिकारी, क्रीडा अधिकारी अशी एक समिती नेमली जाणार आहे. हा कार्यक्रम आढावा घेण्यासाठी विभागीय आयुक्तसुद्धा या संदर्भामध्ये वेळोवेळी बैठका घेतील. सदर समितीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचं वेळापत्रक पण दिलेलं आहे की पहिला टप्पा सात ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा आहे. दुसरा टप्पा एकोणावीस नोव्हेंबर ते सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या अंतर्भूत घेतलेला आहे. तिसरा टप्पा सात ते पंधरा ऑगस्ट हर घर तिरंगा या उपक्रमांगत अंतर्गत घेतलेला आहे आणि चौथा जो समारोपचा टप्पा आहे तो पुढील वर्षी एक ते सात नोव्हेंबर या काळात होणार आहे. तर दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात एक ऑनलाईन बैठकही पार पडली आणि केंद्र शासनाने जे काही नि निर्गमित केलेले आदेश आहेत ते पाहता हा कार्यक्रम सात नोव्हेंबर दोन हजार रोजी देशभर तहसील मार प्रत्येक तालुक्यामध्ये आयोजित केला जाईल. या दिवशी वंदे मातरमचे सामूहिक गायन केले जावे अशी अपेक्षा आहे. वंदे मातरमचं महत्त्व सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी शाळांमध्ये वंदे मातरमला समर्पित विशेष सभा, निबंध स्पर्धा, वादविवाद, पोस्टर तयार करण्याच्या स्पर्धा घेण्यासंदर्भात उपक्रम राबविण्याच्या या शासन निर्णयात म्हटलेलं आहे. वंदे मातरमच्या सांस्कृतिक इतिहासातील संशोधनासाठी शिष्यवृत्ती देण्यात यावी आणि वंदे मातरमच्या इतिहासावर एक प्रसिद्ध पुस्तक एक प्रसिद्ध करावे. C A P F band, राज्य पोलीस बँड जे असतील त्यांनीसुद्धा सार्वजनिक ठिकाणी वंदे मातरम आणि देशभक्तीच्या गाण्यावर या संदर्भातले कार्यक्रम सादर करावेत. वंदे मातरमवर आधारित क्विज प्रश्नमंजुषा सा आयोजित करावी. अधिक गर्दी असलेल्या ठिकाणी वंदे मातरम प्रदर्शन करावे. प्रजासत्ताक दिनाचा औचित्य साधून वंदे मातरमची थीम समाविष्ट करावी. वंदे मातरम टॉर्च रिले आयोजित करावी. छावण्यांमध्ये लष्करी बँड लष्करी बँडद्वारे शाळा, महाविद्यालय, एन सी सी यांच्या बँडद्वारे सुद्धा वंदे मातरम हे गीत आयोजित केले जावं. संगीताचे कार्यक्रम आयोजित केले जावे. असे विविध निर्देश या जी आरमध्ये म्हटलेले आहेत. सार्वजनिक ठिकाणी जे वंदे मातरमचे ऑडिओ व्हिडिओ बूथ उभारले जातील त्याच्यातसुद्धा ही सुविधा असेल. सात नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्री, राज्यपाल, उपराज्यपाल, राज्यातील सर्व जे अधिकारी असतील ते सुद्धा यात सहभागी होतील. राज्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांमध्ये कार्यक्रम आयोजित केले जावेत. राज्यात तहसील पातळीवर सुद्धा सर्व शहरांमध्ये आयोजित हे कार्यक्रम करावेत असे या शासन निर्णयात म्हटलेलं आहे. तर या शासन निर्णयानुसार पुढील एक वर्षभर अतिशय चांगला कार्यक्रम आपल्याला वंदे मातरमच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त साजरा करायचा आहे. या संदर्भात सविस्तर काही ॲक्शन प्लॅन पण दिलेला आहे. तो प्लॅनसुद्धा भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालय यांनी दिलेला आहे आणि या यानुसार आपल्याला कार्यवाही करायची आहे. संपूर्ण पी पी टीसुद्धा शासन निर्णयाला जोडलेली आहे. तर आपण सर्वजण एक भारतीय नागरिक म्हणून वंदे मातरमच्या एकशे पन्नासाव्या या गीताच्या निमित्ताने, वर्षपूर्तीच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने निश्चितच आपण आपल्या कार्यक्षेत्रामध्ये वंदे मातरम या गीताला पुढील काळामध्ये वर्षभर आपण अतिशय चांगल्या पद्धतीने विविध कार्यक्रमांच्याद्वारे सन्मान देऊया. आपल्या सर्वांना या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. आपण जर माझ्या या चॅनलवर प प्रथम असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चा हे हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. आपले सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक धन्यवाद.